मसाला डाळ स्वस्तात मस्त, चवीला मात्र जबरदस्त. डाळ अशी मस्त कुरकुरीत तळली ना ती महिनाभर छान टिकते. नमस्कार मंडळी, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त कुरकुरीत अशी मसाला डाळ कशी बनवायची ते बघणार आहोत. आता ही मसाला डाळ बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी स्वस्तात मस्त आणि चवीला मात्र जबरदस्त अशी मसाला डाळ मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा छोट्याशा भुकेसाठी मस्त कुरकुरीत अशी मसाला डाळ बस एवढीशी खाल्ली तरी पुरेशी होते आणि खूप सोपी रेसिपी आहे. आपल्याला फक्त 4 स्टेप फॉलो करायच्या आहेत आणि ही डाळ मी नेहमी बनवते आणि तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या रेसिपीला. मसाला डाळ बनवतोय तर सगळ्यात आधी पहिली स्टेप आहे काय आहे ती बघूयात. इथे मी 1 वाटी हरभऱ्याची डाळ पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि पाण्यामध्ये 5 ते 6 तास भिजत ठेवली. तर आपली डाळ इथं व्यवस्थित भिजलेली आहे. तर आता यातलं संपूर्ण पाणी आपण काढून घेऊयात. तर इथे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि खाली असा एक डब्बा ठेवलेला आहे. तर आता ह्या डाळीतलं संपूर्ण पाणी आपण काढून घेऊयात. डाळीतलं आपण संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि डाळ व्यवस्थित निथळून घेतलेली आहे. तर इथं मी एक स्वच्छ नॅपकिन घेतलेला आहे, त्यावर आपण ही डाळ घालूयात. आता ह्या नॅपकिनवर ही डाळ अशी पसरवून घेऊयात. आपल्याला ही डाळ थोडीशी सुकवून घ्यायची आहे. साधारण एक 10 ते 15 मिनटं आपण हिला सुकवून घेऊयात. डाळ उन्हात सुकवायची गरज नाहीये, तर ही अशीच नॅपकिनवरती साधारण 10 ते 15 मिनटं सुकवून घ्यायची. डाळ अशी एकसारखी सगळीकडून पसरून घ्यायची. डाळ पूर्ण सुकवायची गरज नाहीये, थोडीशी ओलसरच ठेवायची. आता आपली पुढची स्टेप ती म्हणजे 2 नंबरची. आता आपण मसाला डाळ बनवतोय, अर्थातच आपल्याला डाळीसाठीचा मसाला लागणार आहे. तर तो मसाला कसा बनवायचा ते बघूयात. तर आपली डाळ इथं सुकतीये तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊयात. 1 चमचा बेडगी मिरची पावडर घालूयात. बेडगी मिरची पावडर कमी तिखट असते आणि ह्याने रंग खूप छान येतो. अर्धा चमचा चाट मसाला घालूयात. पाव चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ घालूयात. आता हे मिक्स करून घेऊयात.
तर इथं आपला मसाला डाळ बनवण्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. तर इथं साधारण 10 ते 15 मिनिटं आपण डाळ व्यवस्थित सुकवून घेतली. आता डाळ आपल्याला ही पूर्णपणे सुकवायची नाहीये, थोडीशी ओलसर ठेवायची. तर 10 ते 15 मिनिटं आपण ही डाळ व्यवस्थित सुकवून घेतली. त्यानंतर आपण डाळीसाठी लागणारा जो मसाला आहे तो मसाला सुद्धा बनवून घेतलेला आहे. आता आपली पुढची स्टेप आहे स्टेप तिसरी, तर त्यामध्ये आपल्याला डाळ तळून घ्यायची. चला आपण आता डाळ तळून घेऊयात. डाळ तळण्यासाठी कढईत तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल व्यवस्थित आपलं गरम झालेलं आहे. तर आता आपण ही डाळ तळून घेऊयात. डाळ मंद आचेवरच तळून घ्यायचे. डाळ तळत असताना आपल्याला गॅस अजिबात मोठा करायचा नाही आणि अजिबात घाई करायची नाहीये. जर आपण गॅस मोठा केला तर आपली डाळ जी आहे ती तिचा रंग लवकर बदलतो, काळपट दिसते किंवा मग लालसर दिसते, पण ती डाळ व्यवस्थित तळल्या जात नाही आणि कुरकुरीत होत नाही. त्यामुळे आपल्याला मंद आचेवरच ही डाळ व्यवस्थित तळून घ्यायची आहे. मंद आचेवर डाळ व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेली आहे. तर आता ही डाळ काढून घेऊयात आणि याचप्रमाणे सगळी डाळ तळून घेऊयात.
तर इथं डाळ तळून टिश्यू पेपरवर काढून घेतलेली आहे. आपली डाळ तळून झाली, आपला मसाला तयार आहे. आता आपली पुढची चौथी स्टेप बघूयात.
आता ही तळून घेतलेली सगळी डाळ एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तयार करून घेतलेली डाळ एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि हा आपण मसाला तयार केला होता, हा सगळा मसाला या डाळीवर घालून घेऊयात. आता हे मिक्स करून घेऊयात. मस्त कुरकुरीत झालेली आहे डाळ. सगळा मसाला डाळीमध्ये घालून मिक्स करून घेतलेला आहे. तर तयार झाली मसाला डाळ. एकदम मस्त कुरकुरीत आणि चटपटीत अशी मसाला डाळ बनवून इथं तयार झालेली आहे. डाळ अशी मस्त कुरकुरीत तळली ना ती महिनाभर छान टिकते. तर मधल्या वेळेत खाण्यासाठी तुम्ही ही मसाला डाळ नक्की बनवा. आणि I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. लवकरच भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.